I A S I P S सारखं मोठं स्वप्न जर तुमचं असेल तर ही माहिती तुमच्यासाठी फार इम्पॉर्टंट आहे, कारण यू पी एस सीने दोन हजार पंचवीससाठी चारशे नव्वद पोस्ट ज्या आहेत तर त्यांचं नोटिफिकेशन जारी केलेलं आहे. आता यासाठी कुठकुठले पदं आहेत, त्यांच्या पात्रता काय आहेत, पद, पात्रता, वय, पगार किती असू शकतो, या सगळ्या गोष्टी आणि तुम्ही सोबतच या, या पदांसाठी अर्ज कसा करू शकता याची ही डिटेल माहिती आजच्या या शॉर्ट व्हिडिओमध्ये घेणार आहोत. या भरती संदर्भातली संपूर्ण माहिती तुम्हाला इथेच मिळणार आहे. आता केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजे यू पी एस सीने हे दोन हजार पंचवीसची भरती जाहीर केलेली आहे, ज्यामध्ये चारशे नव्वद पदासाठी ही भरती आहे. चारशे नव्वद पदं विविध मंत्रालय, केंद्र शासन आणि संस्थांमध्ये ही काय आहे भरती केली जाणार आहे. याचं पद जे आहे तर ते कायदेशीर अधिकारी असणार आहे. पद कोणकोणते आहे? कायदेशीर अधिकारी क्लास वनचे हे पोस्ट आहे, वैज्ञानिक अधिकारी आहे, सहाय्यक संचालक आहे आणि औषध निरीक्षक, औषधी निरीक्षक असे हाय व्हॅल्युएबल पोस्ट या M P S C I mean U P S सीच्या या परीक्षेतून काय केले जाणार आहेत, भरले जाणार आहेत. आता पदांची यादी पाहूया की पदं कोणकोणते आहेत. यामध्ये जसं तुम्हाला सांगितलं, कायदेशीर अधिकारी आहे, ऑपरेशन्स ऑफिसर आहे, वैज्ञानिक अधिकारी आहे, वैज्ञानिक ब अधिकारी आहे, सहाय्यक संचालक, संशोधन अधिकारी हे एक पद आहे, ट्रान्सलेटर आहे, सहाय्यक अभियंता इंजिनिअरिंगची पोस्ट आहे, औषध निरीक्षक, सार्वजनिक आरोग्य विशेषज्ञ ग्रेड तीनची ही काय आहे पोस्ट आहेत. असे भरपूर असे पद यामध्ये आहेत आणि चारशे नव्वद काय आहेत या जागा आहेत. आता यासाठी काही शैक्षणिक पात्रता आणि अनुभव देखील आहे. संबंधित शाखेतील तुमची पदवी, पदविका आणि उच्च पदवी पाहिजे. ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन हे तुमचं या ज्या ज्या पोस्ट आहे तर त्यासाठी संबंधित ते असायला पाहिजे. काही पदांसाठी अनुभव आहे, जसं की यंग सायंटिस्ट म्हणा किंवा जे सायंटिस्ट लेवलचे जर आहेत तर त्याच्यासाठी तुमचा अगोदरच्या काहीतरी कामाचा अनुभव असला पाहिजे. तसंच तांत्रिक, वैद्यकीय आणि कायद्याविषयक ज्या आहे तर त्या पात्रता लागू केलेल्या आहे. जसं की इंजिनिअरिंगचा टेक्निकलचा जर पोस्ट असेल तर त्यासाठी काहीतरी टेक्निकल नॉलेज हे तुम्हाला त्यामध्ये विचारलं जाणार आहे. वैद्यकीय असेल, ठीक आहे, हेल्थ केअर रिलेटेड असेल तर त्यामध्ये तुम्हाला त्याचा बॅकग्राऊंड म्हणजे काहीतरी अनुभव तुम्हाला त्यामध्ये असायला पाहिजे. आणि कायद्याविषयक देखील काय आहे की काही पात्रता यामध्ये लागू केलेल्या आहे. आता वयोमर्यादा आणि वे वेतन श्रेणी. आता यू पी एस सीची जी पगार आहे ती तर ती सगळ्यांना जाहीरच आहे की जवळपास कमीत कमी दीड लाखाच्या पुढे तुमची पगार चालू होते, एक लाखाच्या वरती तर डोळे झाकूनच असतात. ठीक आहे, तर ही जी वयोमर्यादा आहे, वयोमर्यादा समजून घेऊ. वयोमर्यादा आहे तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास वर्ष पर्यंत आहे. हे पदावरती डिपेंड आहे.
ठीक आहे, जसं सायंटिस्टचं पद असेल तर त्यांच्यासाठी वय जास्त आहे, ठीक आहे, तर तसं तीस ते पन्नास वर्ष पदावरती अवलंबून आहे वय किती असायला पाहिजे. सवलत यामध्ये फक्त ओबीसीसाठी तीन वर्ष, एस सी एस टीसाठी पाच वर्ष अशी दिलेली आहे. आणि वेतन श्रेणी जी आहे ती सातव्या वाय वेतन आयोगानुसार म्हणजे सातवा ते तेरावा ही जी लेवल आहे यामध्ये तुमची पगार यामध्ये असणार आहे. आता परीक्षा शुल्क आणि अर्ज प्रक्रिया काय आहे? परीक्षा जी आहे तर ती सामान्य गटासाठी फक्त पंचवीस रुपये आहे ओबीसी आणि सामान्य गटासाठी. एस सी एस टी महिला आणि अपंग असतील तर त्यांच्यासाठी कसलीही फीस नाही आहे. अर्ज UPSCच्या पोर्टलवर ऑनलाईन करायचा आहे आणि ही वेबसाईट आहे W W W dot U P S C dot G O V dot in. यावरती गेल्यानंतर तुम्हाला तिथे रिक्रुटमेंट टॅब असेल किंवा नोकरीचा टॅब असेल तर त्यावरती जाऊन तुम्हाला काय करायचं आहे की फॉर्म फिलअपसाठी तुम्हाला इन्स्ट्रक्शन असतील आणि ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचं आणि नंतर मग तुम्हाला काय करायचं आहे की आपली पुढची माहिती जी आहे तर ती त्यामध्ये अद्ययावत करायची, अपडेट करायची आहे. महत्त्वाची तारीख आहे, अंतिम तारीख याची बारा जून आहे. म्हणजे आज व्हिडिओ बनवतो त्यावेळेस सव्वीस तारीख आहे, आजची सव्वीस मे आहे. अगदी जवळपास बारा पंधरा दिवस तुमच्याकडे आहे, पंधरा सोळा दिवस आहेत, तर या याचा नक्कीच फायदा घ्या. आता यामध्ये सुरुवातीला तुमची प्री होणार आहे. निवड प्रक्रिया कशी होणार आहे? सुरुवातीला तुमची प्री होईल, नंतर मग मेन्स होईल, नंतर मग मुलाखत होईल, इंटरव्ह्यू होईल आणि नंतर मग डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. अशा पद्धतीने ही निवड प्रक्रिया जी आहे तर ही केंद्र सरकारची ही राबवली जाते. आता यामध्ये अभ्यासक्रम काय आहे? जी एस पेपर वन आहे, ज्यामध्ये प्रीचा चालू घडामोडी, इतिहास, भूगोल हे सब्जेक्ट यामध्ये आहे. त्यामध्ये राज्यघटना, अर्थशास्त्र आणि पर्यावरण असा जनरल स्टडीजचा हा अभ्यासक्रम आहे. सीसॅट पेपर टू असेल, यामध्ये गणित, तर्कशक्ती आणि इंग्लिश अंडरस्टँडिंग हे यामध्ये काय असणार आहे ते विषय आहेत. मेन्सला तुमचे कोणकोणते विषय असणार आहे? प्री तुम्ही पास झाल्यानंतर तुमची मेन्स होणार आहे. मेन्समध्ये तुम्हाला कोणकोणते विषय आहेत? निबंध लेखन आहेत, एसे रायटिंग आहे, G S one, G S one, G S two, G S three आणि जी एस फोर असे चार असे सामान्य ज्ञानाचे पेपर आहे. वैकल्पिक वैकल्पिक विषय विषय तुम्हाला इथे असणार आहे. तिथे दोन पेपर आहेत, मराठी किंवा इंग्लिश किंवा तुम्ही दुसरे कुठले घेऊ शकता. भारतीय भाषा व इंग्रजीमध्ये हा तुम्हाला पेपर देता येतो, म्हणजे मराठी सोडून तुम्हाला हिंदी आणि इंग्रजीमध्ये हा पेपर देता येतो. ठीक आहे. कॉल टू ॲक्शन, जर तुम्हाला अपडेट व्हायचं असेल किंवा अपडेटेड राहायचं असेल तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, आमचं ॲप्लिकेशन देखील डाउनलोड करा, E Swayam application, आणि UPSCचा सफर जो आहे तो स्मार्टपणे सुरू करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. जर तुमचे काही अभिप्राय असतील, काही अपडेट तुम्हाला आणखी पोहोचवायचे असतील, काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये नोंदवू शकता. This is all for this video. I'll see soon in the next video. Till then, bye bye.